rashtravadi congress पक्ष हा दिवसेंदिवस नवी मजल मारत असून सुधाकर घारे यांच्या नेतृत्वाखाली अनेक पक्षप्रवेश होताना दिसत आहेत. लोकसभा निवडणुका ऐन तोंडावर आल्या असून महायुतीच्या उमेदवारांसाठी मोठं पाठबळ देत महायुतीशी प्रामाणिक राहून आपण काम करणार असल्याची स्पष्टता राष्ट्रवादीच्या नेत्यांकडून दिली जात आहे. तटकरे साहेबांचा आदेश आपल्यासाठी शेवटचा असून तो आपल्याला पाळायचा आहे असं म्हणत सुधाकर घारे कार्यकर्त्यांना महायुतीच्या प्रचारासाठी सूचना देत आहेत. rashtravadi पक्षाचा विस्तार वाढवत विविध नियुक्त्यासुद्धा केल्या जात आहेत. भिसेगाव येथील मनीषा शरद ठोंबरे यांची rashtravadi महिला congress karjat शहर कार्याध्यक्षपदी निवड करण्यात आली. rashtravadi महिला काँग्रेसचं संघटन अधिक प्रबळ करत महिलांच्या होत असलेल्या नियुक्त्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर निर्णायक ठरणार आहेत. मनीषा ठोंबरे यांची नियुक्ती भविष्यात त्यांना एक चांगली संधी मिळवून देईल असा विश्वाससुद्धा सुधाकर घारे यांनी व्यक्त केला आहे. ताज्या बातम्या आणि लेटेस्ट अपडेट्ससाठी आजच सबस्क्राईब करा karjat vikas यूट्यूब चॅनलला आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.